मोहना प्रसाद.
खरंच समाधान वाटतंय. आणि याला कारण कोणतंच आहे, कौरव आणि पांडव केवळ महाभारतीय युद्ध चालू आहे. युद्धाचा सातवा दिवस आणि या सातव्या दिवशीचा सूर्य अस्ताला गेला. युद्ध स्थिरावलं गेलं म्हणून काही क्षण माझ्या इरावणाचे हितगुज साधावं म्हणून देवकी नंदन गोपाल कृष्ण पर्यंत आलाय. अर्थात काही क्षण त्याच्याशी हितगुज साधावा, त्याला हाक द्यावी हे दृष्ट होय. अरे रावण, रावण,
वसुदेव सुतम देवं कंस चाणूर मर्दनम देवकी परमानंदम कृष्णं वंदे जगद्गुरु, कृष्णं वंदे जगद्गुरु.
हा मन मना भवतु कल्याणमस्तु शुभम भवतु मंगलम. मनातील इच्छा पूर्ण होतील असा माझा हम्म
तुझ्या दर्शनानं इरावण सुखावला, तुझ्या आशीर्वादानं अमृताच्या सरी बरसल्या.
रावण, अरे माझ्या कौतुकासाठी एक एक शब्द तुझ्या मुखातून बाहेर पडत होता, पण एका एकी खिन्न वदनानं वसंतने जवळ पाहतोयस. तुझी मुद्रा मुलायम झाली, घायाळ झालेल्या हरणाप्रमाणे वसंतने जवळ पाहतोयस. रावण, काय झालंय? शंकेची सावट तुझ्या नेत्रासमोर मला दिसतंय. काय झालंय का?
देवा,
हा,
माणूस आपलं भविष्य जाणू शकतो का?
मुळीच नाही,
देवी सत्वीने रेखाटलेला भालपट्ट वाचू शकतो का?
मुळीच नाही.
पण देवा, माझं भाकीत मला समजलंय रे.
का समजलंय?
सहदेव काकाने मला कुठून संदेश मिळाला आणि पाठविला तो काही माहित नाही, पण सहदेव काकाने मला निरोप धाडिला.
हा, असा कोणता?
इरावण,
हा
अरे उद्या कुरुच्या समरांगणी आठव्या दिवशी बा इरावण तुझा मृत्यू अटळ आहे. हे माता, हे माझ्या ऋषिकेशा, हे जगत जीवना जगत पालका, हे राधा रमणा रुक्मिणी जीवना, सांग रे देवा,
हा, हम्म
हा रेखाटलेला भालपट आणि भविष्य खरा आहे का?
मग ऐक, हे रावण, अरे भविष्याच्या उदरात कोणतं गुह्य सामावलंय हे सांगण्याचा अधिकार देवदेवतांना नाही. आणि असं असताना तुला ज्ञात आहे की म्हणे तुझ्या काकांनी तुला सांगितलंय, मग केवळ याची शहानिशा करण्यासाठी मी नक्की तत्पर ठरेन, नक्की तत्पर ठरेन. ओम ब्रह्मणे ब्रह्मस्वरूपाय नमः. ओम ब्रह्मणे ब्रह्मस्वरूपाय नमः. ओम ब्रह्मणे ब्रह्म.
क्षणभर हसतोय, क्षणभर रडल्याप्रमाणे चेहरा करतोय. दुःख भरीत तुझा तुझी चर्या मला दिसते.
हा,
माधवा सांग पडतोय, उद्याचं माझं भविष्य काय आहे?
इरावण, अरे ज्याचा प्रारंभ आहे त्याचा शेवट आहे, ज्याचा उदय आहे त्याचा अस्त आहे, आणि जो जन्माला आलाय ना तो नक्कीच मरणार आहे. तू मरणार आहे तुला ज्ञान होतं, मग लपून काय उपयोग आहे त्याचा? होय, हे त्रिवार सत्य आहे. उद्या सवेरे तुझा काळ तुला ग्रासणार आहे, उद्या तुझा काळ तुला नक्कीच ग्रासणार आहे. दुःख करू नकोस. अरे इच्छा असेल तर मार्ग दिसेल. केवळ पांडवांसाठी एक एक क्षण पणाला लावतोयस, केवळ यातच समाधान मला वाटतंय.
देवा,
हा
तुला काय वाटलं?
हम्म
मी नाराज झालो, माझा चेहरा पडल्यासारखा झाला तर उद्या कुरुच्या समरांगणी मला मृत्यू येणार म्हणून
हा हम्म मग
मी जातीवंत लढवय्या योद्धा आहे.
वीराच्या जन्मा यावे त्याने समरांगणी.
समरांगणी मरावे, अर्थात समरांगण ही मोक्षाची जागा ही या इरावनला परिपूर्णपणे ज्ञात आहे.
होय,
इरावन समरांगणी आपला देह ठेवायला तयार आहे.
आणि रावण याची पूर्णतः कल्पना मला आहे. कोणतरी योद्धासारखा तुझ्या नेत्रासमोर आलाच आहे. योग्य त्या रीतीनं प्रतिस्पर्धी म्हणून नक्कीच उतरशील.
पण देवा, मला मृत्यू येणार म्हणून वाईट नाही रे वाटत.
हा, मग वाईट कशा गोष्टीचं वाटतंय? काय झालं?
माझी इच्छा अपुरी राहणार.
इच्छा अशी कोणती इच्छा?
देवा, माधवा, माझी एक इच्छा, ती इच्छा अपुरी राहणार माझं म्हणून माझं मन खजील होऊ लागले.
हा, इच्छा म्हणजे मरणाऱ्याचं दुःख तुला नाही, तुझी इच्छा पूर्ण राहणार आहे म्हणून दुःख करतोय. सांग तरी, मला ऐकायची आहे.
कसं काय सांगू?
तोंडाने सांग.
अरे पण तोंडाने सांगायला ती इच्छा सांगण्याजोगी नको का?
म्हणजे म्हणजे मला सांगायला लाज वाटते,
उद्या मरणार म्हणून काहीच वाटत नाही.
मग सांगायला लाज वाटते.
पण देवा, कसं मोठ्यांसमोर हे बोलावं?
हा, एक काम कर.
मी लहान आहे ना.
नाही, बरोबर आहे तुझं. तुला इच्छा सांगायची आहे, एक लक्षात घे, देव म्हणून नको, मित्र म्हणून सांग.
मित्र
कारण जगी आशेचा पिता माता साधवी मनाची, स्त्री संगतीची भगिनी गणाची, परिणामी थोरवी गावी त्या मित्राची. मित्रप्रेम म्हणजे श्रेष्ठ प्रेम आहे. अर्थात मित्र म्हणून सांग, देव म्हणून सांगू नको.
देव म्हणून नको, मित्र म्हणून सांगू.
नको, जे तुला वाटेल ते सांगू शकतोस,
मग मित्रासमोर मन उघड करताना काही वाटणार नाही.
मुळी देवा म्हणू नकोस.
देवा, इच्छा माझी अपुरी कुठली राहणार माहितीये?
हा, कुठची?
अरे मी जन्माला आल्यापासून बऱ्याच जणांचे संसार जवळून पाहिलेले.
अरे देवा,
लग्न झालेल्या जोडप्यांना संसारात रममाण होताना पाहिलं, त्यांची संसारातील मुलं बाळ सुद्धा पाहिली. मुलांचं राहू दे, पण पत्नी सुख सांगायला कसं तरी वाटत, शब्द जड होत आहे, ओठाच्या पकडीतून बाहेर पडत नाही.
नाही नाही, बोल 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 बोल. होय होय होय. हा हा, मित्र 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 मित्र.
देवा माधवा, हा मित्र माधवा, अरे ते पत्नी सुख कसं असत हे मरायच्या अगोदर मला आजमा.
हा, अरे उद्या तू मरणार आहेस आणि असं असताना तुला पत्नी सुख उपभोगायचं आहे. मला सांग, या जगातील एक तरी बाबाला असा दाखव की उद्या तू मरणार आहेस हे त्याला ज्ञात असून सुद्धा तो आपल्या कन्येचा फळ फटफटीत कपाळ, पांढरा फटफटीत कपाळ पाहण्यासाठी तत्पर ठरेल का?
म्हणजे माझी इच्छा अशीच राहणार की काय?
म्हणजे
म्हणजे देवा माझी इच्छा अर्धवटच राहणार की काय?
नाही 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 नाही, इच्छा अपूर्ण राहून सुद्धा उपयोग काही नाही.
म्हणजे
जर का इच्छा अपूर्ण अपूर्ण राहिली आणि तू मृत अवस्थेत पात्र ठरलास तर मला त्रास आहे तो.
हा तुला कसा का?
हो, मला सांग, तुझी इच्छा पूर्ण राहिली आणि तू मृत झालास, तदनंतर दोन बावल्या बनवायला लागतील, दोन बावल्या, त्या सुद्धा पिष्टाच्या म्हणजे पिठाच्या बनवाव्या लागतील.
हा बावल्या
त्या दोघांचं लग्न लावलं जाईल आणि तदनंतर त्याला अंगली लावला जाईल. याच्यापेक्षा नंतर तो मला त्रास आहे.
म्हणजे लग्न अगोदर लग्न अगोदर जर मी मेलो तर दोन बावल्या म्हणजे माझं एक बावलं आणि एक कुठल्या तरी स्त्रीचं बावलं, पिठाच्या बावल्या बनवून लग्न लावणार आणि नंतर मला अग्नी देणार.
होय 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 हो, स्त्रीचं बावलं बनवलं. हो, एवढंच नाही,
तुम्ही सगळ्यांच्या तयाऱ्या मला करता.
नाही तयारीपेक्षा त्याच्या पलीकडचा विचार कर.
काय विचार?
त्याच्यानंतर पितृपक्षी, त्याच्यात मला काही असे कुमार शोधावे लागतील तुझ्या नावानं आणि त्यांना भोजन घालावं लागेल.
हा हा हा
आणि असं करण्यापेक्षा मला तो त्रासच आहे रे.
का म्हणून?
हो, त्यांना भोजन घालावं लागेल.
हा हे त्रास.
मग हो हा का
अरे देवा तुझं बरं आहे, तू एक नाही सोळा सहस्र एकशे आठ भोगलास.
होय तर
सोळा सहस्र एकशे आठांशी संसार करतोय.
त्याच्या पलीकडे जाऊन जरा विचार कर.
काय पलीकडं?
ज्यानं दिली नाही ती पळून घेऊन आलो मी.
हो, अरे पळवून आणलीस ती तुला लक्ष्मी स्वरूपाने आली रुक्मिणी तुझी, त्यामुळे तू आणखी वर धावू लागला.
होय तर नक्की.
तुझा बरं आहे, पण मला एक तरी हवी होती.
हो,
अरे उद्या मरणार म्हणजे माझ्या आशा असाच राहणार.
नाही रे, बस बस बस, चिंता करू नकोस.
अरे काय करू देवा, काय
इच्छा असेल तर नको नको, दूरच बोल, दूरच.
मला आता सहन होत नाही.
नाही नाही नाही, तुझा तुझा कुटुंब
माझ्या अंगावर काटा उभा राहू लागला.
नको नको नको,
अरे या फक्त विचारानच माझ्या अंगावर कुणी तरी मोराचं पीस फिरविल्यासारखं वाटतंय.
माझी पिसं सामावून ठेवावं लागतील.
मी तुझी काढणार नाही पीस,
नाही, तू केव्हा पिसं काढशील मला भीती वाट.
तू अंगावर फिरवून दुसरी घेईन.
नको नको, तुझी पिसं केव्हा काढशील सांगता येत की मला नको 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 नको.
देवा सांग ना रे, मी काय करू?
एक काम कर,
अरे मी उद्या मरणार, माझ्या आशा अपुऱ्या राहतील, अर्धवट राहतील.
एक एक काम कर, नको नको नको.
मी आत्मा होऊन भटकत राहील, मी पिशाच्या प्रमाणे भटकत राहील.
अरे हो, एक काम कर, तू आता ना मला देवच समज, मित्र समजू नकोस.
काय करू का म्हणून तू मला म्हणाला मित्र समज, आता देव कशाला?
नको नको नको. हो, याला कारण आहे, जास्त जवळ एक साधू घ्यायला लागलास, जास्त जवळ एक साधू लागलास.
काय झालं देवा सांग ना रे, आता माझं कसं होणार?
नाही माझी नाही, तुझं कसं होणार?
उद्या मरणार, पण आजच्या रात्री स्त्री सुख कसं असतं, पत्नी सुख कसं असतं हे मला आजमावायचं होतं.
होय होय होय. नाही म्हणजे उद्या तू मरणार आहे तर तुला दुःख नाही, आजची रात्र महत्वाची आहे.
नाही, काय बोलतोय?
मग
अरे हो, रात्रच महत्वाची आहे माझ्यासाठी.
नाही, कसं आहे, मी काहीतरी केलं असतं रे, पण तू असं असं करू नको रे, मला भीती वाटते तुझी.
काय
एक काम कर, नको
काहीतरी कर हे माधवा, माझ्यासाठी काहीतरी कर.
नको नको.
तुझ्या बघण्यात पुष्कळ असती, एक तरी कुणीतरी दे ना, एक तरी कुणी माझ्यासाठी दे.
होय होय होय. अरे हा, आता तुझं लग्नच लावलं पाहिजे, न पेक्षा मला गत्यंतर नाही.
हो हो,
जास्त जास्त भावना उपाळू देऊ नकोस, कारण मी समोर आहे रे, अपेक्षा माझ्या तोंडाला पाहायला लागेल.
नाही,
तुझं लग्न झालं पाहिजे, लग्न झालं पाहिजे. मग अशी एक तरी स्त्री मी तर घेऊन येईन, अशी एक तरी स्त्री तर घेऊन येईन जी तुला साजेल शोभेल अशी असेल. होय, तुझी इच्छा पूर्ण कर, पण लक्षात ठेव,
मनधरणी कुणाचीही करणार आणि इरावनच्या आयुष्यासाठी एका रात्री पत्नी पत्नी सुख.
मी तुझ्यासाठी नक्की एका रात्रीसाठी मी देण्यासाठी तत्पर रे, चिंता का करते?
हा वा, तुझे उपकार मी विसरणार नाही.
भावन बाय लोक, थांब बाबा,
जा, रात्रीचे प्रहर संपायच्या अगोदर जा आणि माझ्यासाठी काहीतरी तजवीज कर.
एक काम कर, इतर प्रकार संपले तरी चालतील, तुझ्यासाठी एक तरी शिल्लक ठेवूया आणि लवकरात लवकर घेऊन ये, पण जरा भावनांना आवर घाल, भावनांना आवर घाल.
हो देवा, पाण्याविना मासा तडफडा तशी माझी जीवाची घालमेल होते.
म्हणजे एक काम कर, पाण्याशिवाय मासा तडपडण्यापेक्षा पाण्यातल्या मगरीला घाम आला नाही म्हणजे झालं, कळलं?
माधवा काय? हो, घाम येण्या अगोदर घेऊन ये.
कळलं? थांब थांबा, येतोय मी.
लवकर ये. रात्र संपायच्या आधी, उजाडण्या अगोदर ये.
आली प्रणय चंद्रिका करी, आली प्रणय चंद्रिका करी, सुंदरी मदनाची, सुंदरी मदनाची.